नमस्कार. केक करायचा आहे पण घरामध्ये बऱ्याच वेळा बेकिंग पावडर बेकिंग सोडा नसतो, तरीसुद्धा केक करायचा. बघू शकता मी बेकिंग पावडर बेकिंग सोड्याशिवाय केक केलेला आहे. मग यामध्ये मी टाकले तरी काय हे पाहण्यासाठी प्लीज रेसिपी शेवटपर्यंत बघा. बघू शकता किती छान आणि मस्त केक झालेला आहे. चवीला तर खूप छान आणि मस्त लागतो, खाताना कळतही नाही यामध्ये आपण बेकिंग पावडर बेकिंग सोडा टाकलेला नाही आहे. हा केक मी कसा केला हे पाहण्यासाठी तर रेसिपी बघाच, पण रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. बॅटर भिजवण्यासाठी बाउल घेतले आणि सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचे. मग अशी वाटी घेऊ शकता किंवा घरात स्टीलची वाटी असेल त्यानेही मोजून घेऊ शकता. अर्धी वाटी मी तेल घेतले, तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. नॉर्मल जी साखर असते ती मिक्सरमधून बारीक केली आणि या वाटीमध्ये टाकून दिली. ती पिठी साखर एक वाटी भरून ही पिठी साखर घेतली. एक वाटी दूध घेतले, नॉर्मल टेम्परेचरवरचे दूध घ्यायचे हे. अर्धी वाटी दूध यामध्ये टाकून दिले आणि अर्धी वाटी नंतर आपण उपयोगात आणणार आहे. आता हे तेल, पिठी साखर आणि दूध छान असे एकत्र एकजीव करून घ्यायचे. एकजीव होईपर्यंत हे बॅटर मिक्स करून घ्यायचे. जवळपास 3-1 मिनटं मिक्स करायचे. 3-1 मिनटं छान असे मिक्स करून घेतले, फेटून घेतले की हे बॅटर एकजीव होते. तेलवरती तरंगलेले दिसत नाही, बघू शकता तुम्ही. हे मस्त असे बॅटर तयार झालेले. आता यावरती एक चाळणी ठेवून देऊ आणि ड्राय इंग्रेडियंट्स चाळून घेऊ. ड्राय इंग्रेडियंट्स म्हणजेच कोरडे साहित्य, फक्त आपल्याला मैदा घ्यायचा आहे. कधीही केकमध्ये कोरडे साहित्य चाळून घालायचे. यामध्ये अगदी कमीत कमी साहित्य मी घेतलेले आहे. बेकिंग पावडर बेकिंग सोडा तर नाहीच, मिल्क पावडर वगैरे काहीच घेतलेले नाही आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागू लागल्या, मुलं दुपारच्या वेळी खायला मागतात, अशा वेळी नक्की त्यांना हा केक करून द्या तुम्ही. कमीत कमी साहित्यामध्ये होणारा केक आहे. याआधी मी भाजीच्या पळीने सर्व साहित्याचे माप घेऊन केकची रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. सर्व साहित्य चाळून घेतले, आता भिजवून घेऊ. आता यामध्ये आपण ऑलरेडी तेल, दूध आणि पिठी साखर टाकलेली होती, त्यामध्ये हा मैदा बराचसा ओला होतो, बरंचसं हे बॅटर तयार होतं. त्यानंतरच आपण यामध्ये दूध किंवा पाणी टाकायचं आणि हे बॅटर भिजवून घ्यायचं. हे बघा असे हे बॅटर तयार झाले. आता जे अर्धी वाटी दूध ठेवलेले होते त्यातले थोडे दूध टाकायचे आणि छान असे बॅटर तयार करायचे आणि भिजवत असताना एकाच दिशेने फिरवून घ्यायचे. असे थोडे थोडे करून मी सर्व दूध यामध्ये टाकून दिले आणि बॅटर बघा एकदम छान आणि मस्त स्मूथ असे तयार झालेले. वरती केले की अशी धार लागली पाहिजे असे बॅटर तयार करायचे. आता असे बॅटर तयार झालेले मी बाजूला ठेवून देते आणि केकचे टीन घेते. एकदम छोटेसे केकचे टीन घेतले. आता बटर पेपरचा वापर करणार नाही, त्यामध्ये थोडेसे तेल टाकून दिले. सर्व केकच्या टीनला तेल चांगले लावून घ्यायचे, कारण कमीत कमी खर्चाचा वापर आपण इथं करणार आहे. आता असे केकचे टीन जर नसेल तर कुकरचा डब्बाही घेऊ शकता किंवा ॲल्युमिनियमचे पातेले घेऊ शकता, कारण ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये केक छान असा बेक होतो. असे पातेले चहाचे, दूध तापवायचे जवळपास प्रत्येकाच्या घरात असते. तेल लावून घेतले की एक चमचा मैदा या केकच्या टीनमध्ये टाकून देते आणि मैदा छान असा कोट करून घ्यायचा आहे केकच्या टीनला. आता केकच्या टीनऐवजी डब्बा किंवा पातेले घेतले, त्यालासुद्धा असे तेल लावून घ्यायचे आणि मैदा छान असा कोट करून घ्यायचा. एक्स्ट्राचा मैदा असा उलटा करून काढून घ्यायचा, त्यामुळं मैदा एक्स्ट्राचा जो आहे तो केक बेक होताना जळत नाही आणि केकचा जळका वास येत नाही. अशा प्रकारे केकचे टीन तयार केले.
एक मोठ्या आकाराची कढई मीडियम गॅसवरती जवळपास 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवून प्रीहीट करायला ठेवून देते. केकचे टीन तयार झाले, कढई प्रीहीट करायला ठेवून दिली. आता हे बॅटर आपल्याला केकच्या टीनमध्ये ओतून द्यायचे, पण यामध्ये बेकिंग पावडर बेकिंग सोडा टाकलेला नाही, मग केक फुगेल कसा? तर त्यात टाकायचा इनो. हो, एक इनोची पुडी यामध्ये टाकून द्यायची आणि इनोने हा केक एकदम छान आणि मस्त होतो, वाटतसुद्धा नाही यामध्ये बेकिंग पावडर बेकिंग सोडा नाही आहे म्हणून. अख्खी एक पुडी मी यामध्ये टाकून दिली. त्यावरती एक चमचा पाणी टाकून दिले की छान असा इनो ॲक्टिवेट होतो आणि एकाच दिशेने फिरवून हे सर्व बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं. असं छान हलकं होतं आहे बॅटर, बघू शकता. अशा पद्धतीने केक नक्की करून बघा, खूप छान आणि मस्त होतो केक. हे बघा, हे तयार झालेलं आहे. आता मी हे सर्व साहित्य एका केकच्या टीनमध्ये टाकून देते, जो आपण केकचे टीन तयार करून घेतलेले आहे त्यात. सर्व बॅटर केकच्या टीनमध्ये टाकून दिले की त्यानंतर केकचे टीन असे दोनदा तीनदा खाली आदळायचे, म्हणजे त्यातली एक्स्ट्राची हवा निघून जाते आणि केक छान असं बेक व्हायला मदत होते. केक छान दिसावा म्हणून त्यावरती मी तुटी फ्रुटी टाकून देते. तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता आणि काही नाही टाकले तरीसुद्धा चालते, पण फ्रुटी फ्रुटी फार काही महाग नाही मिळत. एक एक रुपयाच्या 2 पुड्या आणून त्यावरती टाकून द्यायच्या. आता केक बेक होण्यासाठी कढईमध्ये ठेवून दे. ऑलरेडी मी कढई प्रीहीट करायला ठेवून दिलेली आणि कधीही झाकण ठेवून प्रीहीट करायला ठेवून द्यायचे. झाकण काढताना हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची. कढई बघू शकता आकाराने एकदम मोठी घेतलेली आहे, म्हणजे त्या केकच्या टीनच्या किंवा डब्याच्या कडा आहे कढईला वगैरे चिकटू नाही द्यायच्या, एकदम मधोमध ठेवून द्यायच्या. गॅस एकदम कमी करून घेते आणि कमी गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला आता 35 ते 40 मिनटं हा केक बेक करून घ्यायचा आहे. हे बघा, या ठिकाणी एकदम कमी गॅस केलेला आहे. एवढ्या कमी गॅसवर हा केक बेक होऊ द्यायचा. जवळपास 38 मिनटं झाले केक बेक व्हायला ठेवून दिलेला होता. वाव, बघू शकता किती छान आणि मस्त बेक झालेला आहे. आता आतमध्ये बेक झाला आहे की नाही चेक करून बघू. एकदम मधोमध चाकू किंवा टूथपिक घालायची, क्लीन निघालेली आहे, म्हणजे छान असा बेक झालेला आहे. कढाई छान अशा बघू शकता कलर चेंज झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. त्यानंतर केकचे टीन खाली काढून घेते, म्हणजे थंड व्हायसाठी ठेवून देते. आता हा केक बघू शकता किती सुंदर मस्त बेक झालेला आहे. वाटतच नाही यामध्ये आपण बेकिंग पावडर बेकिंग सोडा टाकलेला नाही, फक्त मैद्यापासून हा केक केलेला आहे. एकदम छान आणि मस्त झालेला आहे. हे बघा, थोड्याच वेळात केक थंड झालेला आहे. आता याच्या कडा ज्या आहे त्या कडा मोकळ्या करून घेऊ. कडा मोकळ्या केल्या की त्यानंतर केकच्या टीनमधून हा केक आपल्याला काढून घ्यायचा आहे. केकवरती अशी प्लेट ठेवायची, नंतर केकच्या टीन उलटा करून थाप मारून केक काढून घ्यायचा. बघू शकता बटर पेपरशिवाय सुद्धा केक किती छान आणि मस्त निघालेला आहे. थोड्याच वेळात हा केक थंड झाला. थंड झाल्यानंतरच केक कट करायचा, गरम गरम केक कट नाही करायचा. आता मी हा केक कट करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. मी अशा लंब्या लंब्या स्लाईस कट करून घेते. बघू शकता एकदम छान आणि मस्त कट होऊ लागला केक, खूप छान आणि मस्त झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघता येतील. बघा किती छान आणि मस्त झालेलं आहे. यामध्ये ना बेकिंग पावडर टाकले, ना बेकिंग सोडा टाकला, ना मिल्क पावडर टाकले, फक्त अगदी बेसिक साहित्यात हा केक केलेला आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.